Emasculate enforcement action by the security forces and also attempt to malign the state institutions through propaganda and disinformation to further cause their of their revolution. त्यानंतर त्यांनी तिसरी एक सांगितलेली आहे की अशा कशा प्रकारे या सगळ्या ऑर्गनायझेशन्सचा एकत्रितपणे आपल्या संविधानावर अटॅक होतो, हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे ॲफिडेव्हिट या ठिकाणी युपीएच्या सरकारने माननीय सर्वोच्च न्यायालयाला त्यावेळी दाखल केलेलं आहे. आता आपण जर या ठिकाणी बघितलं तर आज कायदा नसल्यामुळे काय अवस्था आहे तुम्हाला सांगतो. ज्यांच्याकडे कायदा आहे, आंध्र प्रदेश एकोणीस संघटना आहेत, त्यातल्या सात त्यांनी बॅन केलेल्या आहेत. त्यानंतर झारखंड चौदा संघटना आहेत, चौदाही बॅन झालेल्या आहेत. त्यानंतर तेलंगणा एकोणतीस संघटना आहेत, त्यातल्या सात त्यांनी बॅन केलेल्या आहेत. देशामध्ये सर्वात जास्त संघटना महाराष्ट्रात आहेत, सिक्स्टी फोर, चौसष्ट हा महाराष्ट्रात आहेत. हा लोकसभेत आलेला आहे आकडा. सगळ्यात जास्त जनसंघटना या महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा प्रकारच्या कडव्या डाव्या विचारसरणीच्या चौसष्ट, एकही बॅन नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सहा संघटना अशा आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्या या चार राज्यांनी बॅन केल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये कायदा नसल्यामुळे ते महाराष्ट्रात ऑपरेट करतायत. त्यांचं हेड ऑफिस महाराष्ट्र आहे आणि ते महाराष्ट्रातनं ऑपरेट करतायत. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्र सेफ हेवन झालाय. आणि अशा प्रकारे चार राज्यांनी बॅन केलेल्या संघटना महाराष्ट्रात ऑपरेट करतात, चौसष्ट संघटना. आता जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा हॉटबेड हा त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र सांगितलेला आहे. आणि त्यातही जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत वेळोवेळी छाप्यांमध्ये सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये मुंबई, पुणे, नाश नागपूर, नाशिक आणि गडचिरोली, कोकण, अमरावती आणि बीड प्रदेशाचा समावेश, याच्यामध्ये हे सगळं विस्तारित करायचं आहे. अशा प्रकारचे त्यांचे हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि म्हणूनच हा जो काही कायदा आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत, अशा प्रकारे आता जेव्हा गडचिरोली सारख्या ठिकाणी ॲक्टिव्ह केडर संपताय, त्याचवेळी पॅसिव्ह अशा प्रकारे भारतीय संविधानाच्या विरुद्ध चीड निर्माण करायची, लोकांचं ब्रेन वॉश करायचं, जसं I S I किंवा आयसिस हे रॅडिकलायझेशन करतं, हे वेगळ्या प्रकारचं रॅडिकलायझेशन आहे. आणि याच्यामध्ये जे ॲफिडेव्हिट मी वाचलं त्यात त्यांनी डिटेलही दिले आहेत. चांगल्या चांगल्या प्राध्यापकांचं ब्रेन वॉश करतात, चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात. अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे.